आवक कमी असते बाजारामध्ये सातत्यानं एक आठवडा दोन आठवडे, तरी पण कांद्याचे बाजारभाव ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे त्या प्रमाणात वाढताना दिसत नाहीत. असं का होतं असा प्रश्न अनेक शेतकरी मागच्या काही दिवसांपासून कमेंटमध्ये विचारत आहेत. या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला ते आपण शोधूच. दुसरी गोष्ट, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांद्याची आवक किती झाली दुपारी चार वाजेपर्यंतची आणि वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये बाजारभाव काय आहे. विशेषतः एक शेतकरी माझ्या मागे कधीचे लागलेले आहेत की अहो तुम्ही आभोण्याचे सांगा बाजारभाव कळवण तालुक्यामधले, त्याचे पण आपण बाजारभाव बघूया. बियाणे क्वालिटीचा कांदा जो आहे तो किती रुपयांनी आभोण्यामध्ये विकला गेला ते पण आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. सर्वप्रथम कांद्याची आवक कमी राहून भाव का वाढत नाही या प्रश्नाचं उत्तर. काल काही ग्रुपमध्ये एक मॅसेज फिरत होता आणि त्या मॅसेजमध्ये, आता तो ग्रुप काय आपला सर्वसामान्य शेतकऱ्यांचा नव्हता, पण तो चुकून कुठेतरी तो आला आणि त्यात असं लिहिलं होतं की उद्या कांद्याची आवक किती राहणार वेगवेगळ्या बाजारांमध्ये, बंगलोरमध्ये किती गाड्या येऊ शकतात, सोलापूरमध्ये दोनशे अडीचशे गाड्या येऊ शकतात, पिंपळगावला तीनशे चारशे गाड्या येऊ शकतात का, अशा सगळ्या गाड्या कुठल्या याच्यामध्ये किती गाड्या येऊ शकतील असा तो अंदाज होता. आणि हा अंदाज सोमवारी सकाळी किती गाड्या येतील याचा अंदाज रविवारी लावण्यात आलेला होता. थोडक्यात रविवार सोमवारच्या बाजारभावांच्या किंवा त्याची जी दिशा आहे कांद्याची ती रविवारीच ठरवण्यात आली होती का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला. त्या निमित्तानं तो सगळा मेसेज आपण ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलला टाकला. व्हॉट्सअप चॅनलची लिंक पहिल्या कमेंटमध्ये दिलेली आहे आणि फेसबुक जे आपण ॲग्रो शिवारचं सुरू केलं आहे पेज त्याची लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे. तिथे जाऊन तुम्हाला या सगळ्या अशी माहिती आपण देत असतो. त्याच्यावर अनेकांनी आश्चर्याने भुवया उडवलेल्या आहेत की बाबा हे खरंच असं होऊ शकतं का, तर होऊ शकतं, कारण ॲग्रो शिवार मागचे काही दिवसांपासून हेच तर सांगत आलेलं आहे. आमचा राग कोणावर नाही आहे किंवा आम्हाला कोणाला टार्गेट करायचं नाही आहे, पण हे सिंडिकेट आहे, हे सातत्यानं बाजारभाव ठरवणं, बाजारभावावर प्रभाव टाकणं, बाजारभाव पाडणं असं करतंय का हा प्रश्न आम्ही विचारतो आहोत. हा प्रश्न आता शेतकरी बांधवांनो तुम्ही पण विचारा की कांद्याची आवक कमी होती आहे, आदल्या दिवशीच मार्केट किती आहे की किंवा काय होतं असं ठरतंय वेगवेगळ्या ग्रुपमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तुम्हाला आज कांद्याचे बाजारभाव किती आहेत, सकाळी सकाळी आठलाच कळतं की अमुक बाजार समितीमध्ये बाजारभाव काय आहेत.
काही ज्या बाजार समिती आहे, म्हणजे उन्हा उदाहरणार्थ नाशिकला लासलगावची जी बाजार समिती आहे तिथे साधारण नऊला कांद्याचे लिलाव सुरू होतात. पिंपळगावमध्ये आठ वाजता सुरू होतात. अनेक ठिकाणी साधारण दहाच्या आसपास सुरू होतात कांद्याचे लिलाव. पुण्यामध्ये मात्र कांद्याचे जे लिलाव आहेत ते साधारण पहाटे पाचला सुरू होतात. आता समजा किमान शंभर गाड्या जरी आल्या, या शंभर गाड्यांना प्रत्येकी पाच मिनिटं, कारण लिलाव ते कांद्याची क्वालिटी बघणं, तिथं व्यापाऱ्यांनी जाणं, तिथं जे कोणी बाजार समितीचे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांना बोली लावायला लावणं, या सगळ्या याच्यामध्ये किमान पाच मिनिटं तर लागतील. म्हणजे शंभर गाड्यांना शंभर गुणिले पाच बरोबर दोनशे मिनिटं, म्हणजे साधारण शंभर गाड्या जरी आल्या तर त्यांचा लिलाव करायला किमान दीड ते दोन तास तर लागायला हवा, व्यवस्थित केला तर. पण तसं होतं का? कदाचित तसं बाजार समितीत होत असेल, कदाचित थोडा कमी वेळ लागत असेल, पण लिलाव आठला सुरू होतो आणि साडेआठला व्हॉट्सअपला मेसेज येतात, आजचे किमान बाजारभाव पन्नास, कमाल बाजारभाव शंभर आणि सरासरी आहे काय एकशे पन्नास वगैरे, कालच्यापेक्षा वाढले घटले. हे फक्त तीन चार बाजार समित्यांच्याच बाबतीत का होतं हा प्रश्न तुम्ही विचारा. आणि तुम्ही जेव्हा बाजारभाव बघतात तेव्हा अधिकृत जे बाजारभाव असतात बाजार समित्यांचे, त्या त्या बाजार समित्यांच्या वेबसाईट्स आहेत. लासलगावची आहे, पुण्याच्या बाजार समितीची वेबसाईट आहे, तिथे साधारण दुपारनंतर या बाजारभावांचे अपडेट्स तुम्हाला मिळतात. तिथं जाऊन जर बघितलं तर तुम्हाला कळेल की अरे हे भाव याच्यामध्ये तफावत आहे. मी माझे अनेक चांगले व्यापारी मित्र आहेत, मराठी मा मुलं आहेत सगळी, अतिशय तरुण आहे, या सिंडिकेटमुळे ज्यांनाही ता त्रास होतो आहे त्यांनी असं सांगितलं की अहो सातला लिलाव सुरू झाले किंवा पा पाचला लिलाव सुरू झाले तर तासाभरात कसे काय बाजारभाव मिळतील. त्यामुळे त्यांनाही या गोष्टी अशक्य वाटतात. ते म्हणे असं काही शक्यच नाही. पण ही शंका त्यांनाही होती, शेतकऱ्यांना पण आहे आणि सगळ्या बाजार व्यवस्थेला आहे की बाबा हे ठरवून केलेलं कृत्य नाही ना, आठवड्याचे बाजारभाव आधीच ठरतात की काय. एनिवे, हा तुमचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की अनेक ठिकाणी शेतकरी गोंधळात आहे, कांद्याचे बाजारभाव पडले म्हणून त्याला आता पॅनिक सेल करायचा आहे, तो जास्त माल घेऊन येईल, कारण वातावरण तसं करण्यात आलेलं आहे की पॅनिक सेल व्हावा, भीतीनं घाबरून सेल व्हावा. आता कुठला कांदा विकायचा आहे? तुमच्या कांद्याचा रंग जर बदलला असेल, म्हणजे तो फिका पडला असेल, म्हणजे गुलाबी असेल किंवा लाल जो होता तो आता एकतर काळा करडा पडला असेल एक, दुसरी गोष्ट, तुमच्या कांद्याचा रंग हा पिवळसर पडत चालला आहे. दोन, तुमच्या कांद्याच्या रंग खराब झालाच पण टरले पण उडत असतील. तीन, किंवा त्याची टरफलं निघत असतील. चार, तुमच्या कांद्याला काजळी येत असेल. पाच, कांद्याला कोंब येत असेल. सहा, कांद्याला टरफल चांगलं दिसतंय पण दाबल्यानंतर तो थोडासा आतमध्ये जातोय, वजन घट्ट आहे. आणि सात, कुठेतरी त्याला काय पाणी येतंय किंवा काही हे सुटलंय हवामानामुळे, अशा गोष्टी असेल तर तो कांदा मला असं वाटतं कुठल्याही ॲग्रो शिवारच्या किंवा कुठल्याही कृषी तज्ज्ञाची किंवा कुठल्याही बाजार तज्ज्ञाची मदत घ्यायची गरज नाही, तातडीनं विकायला पाहिजे. तातडीनं कुठलाही शेतकरी या पद्धतीनं असे निर्णय घेणार नाही की बाबा काजळी आली तर आता ठेवूया मस्त दोन महिने, कोंब आले तर आता त्याची झाडं वा वाढू देत मग आपण तो विकू, असं तो करणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्व शेतकरी हुशार आहात, सुज्ञ आहात, अनुभवी आहात, तुम्ही त्या त्या वेळी ते ते निर्णय तुम्ही घ्याल अशी खात्री आहे. ज्यांचा कांदा स्टोरेजमध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीला आहे, ज्यांचा रंग आजही टिकून आहे, चकचकीत आहे, कारण येणाऱ्या नव्या कांद्याची तुमची जी स्पर्धा आहे ती दोन ठिकाणी आहे. उन्हाळी कांदा जर त्याची टिकवण क्षमता चांगली असेल पण रंग खराब झाला तर तुमच्या कांद्याला बाजारभाव मिळणार नाही. पण आज कांद्याला ज्यांच्या कांद्याचा रंग चांगला आहे, ज्यांच्या कांदा सुकलेला आहे, व्यवस्थित आहे, कुठे खराब झालेला नाही, डाग पडलेला नाही, जखम झालेली नाही आहे, कोंब आलेला नाही आहे, त्यांना आजही चांगला दर मिळतो आहे. आता आभोण्याचा आपण बघूया की चांगल्या क्वालिटीचा म्हणजे किती चांगल्या क्वालिटीचा, ज्याला आपण उळे म्हणतो, ज्याला लागवड करण्याचा किंवा बियाणे क्वालिटीचा कांदा आहे, त्याला तब्बल साडेपाच हजार रुपयांचा दर मिळतोय. ते आता माझ्यासमोर बाजारभाव आहेत. एक शेतकरी आहे, ते बिचारे नाराज झाले, ते सारखे सांगतात की आभोण्याच्या बाजार समितीचं सांगा, आणि पण त्याचे तोपर्यंत बाजार भाव आपल्यापर्यंत जसे येतात तसं आपण नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आज सकाळच्या सत्रामध्ये अभोणा तालुका कळवण इथे तीन हजार ते पाच हजार पाचशे पंचावन्न या दरानं आठ नग म्हणजे आठ गाड्या कांद्याच्या विकल्या गेल्या बियाणे क्वालिटीच्या. बघा, त्याच्यानंतर चौदा नग जे होते बियाणे क्वालिटीचे ते साधारण दोन हजार, तर बियाणे क्वालिटीचे जे चौदा नग होते अभोणा मार्केटमध्ये त्यांना दोन हजार ते एकोणतीसशे बाजारभाव मिळाला. पहिल्या आठ नगांना तीन हजार ते पाच हजार पाचशे पंचावन्न असे दर मिळाले. आता कांद्याला काय भाव मिळाला आहे? एक नंबरच्या कांद्याला चौदाशे ते अठराशे, दोन नंबरच्या कांद्याला एक हजार पन्नास ते तेराशे पन्नास आणि तीन नंबरच्या कांद्याला आठशे ते एक हजार, गोलटी गोलट्याला तीनशे ते एक हजार, खात जो आहे त्याला दोनशे ते सहाशे पन्नास, ट्रॅक्टर आले चारशे साठ, पिकअप आल्या शून्य, एकूण जो माल आहे तो चार चारशे साठ आहे. दोनशे गाड्यांचा लिलाव करणं शिल्लक होतं, ते बहुतेक उद्या किंवा संध्याकाळच्या दुपारच्या सत्रामध्ये ते होईल. आता कांद्याची जी आवक आहे ती आपण बघूया. माफ करा, कांद्याचे जे बाजारभाव मुख्य बाजार समित्यांचे मी तुम्हाला वाचून दाखवतो. आजची कांद्याची जी आवक झाली आहे ती मागच्या सोमवारपेक्षा जास्त आहे आणि ती आहे सुमारे दोन लाख क्विंटल. ती आणखी अपडेट होईल. मागच्या सोमवारी याच वेळेस ही आवक थोडी कमी होती आणि बाजारभाव जे पडलेले आहेत वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये ते साधारण किमान पन्नास रुपयांपासून दोनशे ते तीनशे रुपयांनी बाजार आज घटलेले आहेत. खरं तर अशी स्थिती नको आहे, कारण अनेक ठिकाणी मागणी वाढताना दिसते आहे. ज्याला व्यापारी देशावर मागणी वाढली असं म्हणतायत किंवा देशावरची मागणी असं म्हणतायत त्या ठिकाणी कोल्हापूरला साधारण पाचशे दोन हजार एक हजार, जालन्यामध्ये तीनशे पंधराशे आठशे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सहाशे अकराशे आठशे पन्नास, मुंबईमध्ये नऊशे पंधराशे बाराशे, विटा सांगली पंधराशे दोन हजार सतराशे पन्नास, सातारा एक हजार अठराशे चौदाशे, जुन्नरच्या ओतूर मार्केटमध्ये आठशे अठराशे दहा आणि बाराशे असे दर आहेत. कराडच्या हळव्या कांद्याला, जुन्नरच्या सांगितलं हे चिंचवड कांद्याला आहे, कराडच्या हळव्या कांद्याला आहे सहाशे सोळाशे सोळाशे. सोलापूरच्या लाल कांद्याला शंभर उन्हाळी कांद्याचा भाव आहे शंभर तेवीसशे दहाशे पन्नास इथे बाजारभाव टिकून आहे सोलापूरला. धुळ्यामध्ये लाल कांद्याला चारशे बाराशे दहा अकराशे असे आहेत. सांगलीला पाचशे अठराशे अकराशे पन्नास, अमरावतीला एक हजार तीन हजार दोन हजार. आता पुण्यामध्ये बाजारभाव जे आहेत चारशे सोळाशे एक हजार, पुणे पिंपरीमध्ये सहाशे सोळाशे एक हजार शंभर, पुणे मोशीमध्ये हे जे बाजारभाव आहेत ते पाचशे सोळाशे एक हजार पन्नास, चाळीसगावला नागद रोडला सातशे अकराशे एक हजार, कर्जत अहिल्यानगरमध्ये तीनशे चौदाशे आणि आठशे पन्नास, मंगळवेढ्यामध्ये शंभर सतराशे पंच्याहत्तर अकराशे, कामठीला जे आहे ते साधारण पंधराशे पन्नास दोन हजार वीस आणि सतराशे सत्तर इथे थोडासा फरक दिसून येतोय, पण आवकही फार काही नाही, अकरा वगैरे अशी आहे. येवल्यामध्ये उन्हाळी कांद्याला दीडशे चौदाशे तीस नऊशे पन्नास, अंदरसूलला दोनशे बाराशे एक्केचाळीस एक हजार, लासलगावमध्ये पाचशे पंधराशे बावन्न आणि दहाशे पंच्याहत्तर. लासलगावला सरासरी बाजारभावांमध्ये सुमारे एक हजार माफ करा शंभर रुपयांचा फरक आहे. विंचूरला चारशे चौदाशे पंच्याहत्तर अकराशे इथे पण बऱ्यापैकी फरक आहे, कमी झालेले आहेत. सिन्नरला तीनशे बाराशे एकसष्ट दहाशे पंच्याहत्तर, कळवणला इथं खूप आवक झालेली आहे, सर्वाधिक आवक आज कळवणमध्ये दिसती आहे, वीस हजार नऊशे क्विंटल आवक झाली, तीनशे अठराशे पन्नास आणि दहाशे पन्नास. आवकेच्या तुलनेत बाजारभाव टिकून आहेत. पिंपळगाव बसवंतला एकोणावीस हजार आठशे अशी आवक आहे, त्यामध्ये फार काही वाढ नाही आहे पण ती बऱ्यापैकी दिसते आहे. चारशे पन्नास अठराशे आणि बाराशे पन्नास साधारण शंभर ते दीडशे रुपयांनी इथे बाजारभाव घसरलेले आहेत.
आणि सायखेडा जी उपबाजार आहे सातशे, बाराशे, नऊशे पन्नास अशा सगळ्या गोष्टी आहेत. एकूण बाजारभावांचं हे जे गणित आहे त्याच्यामध्ये कुठले कुठले फॅक्टर, कुठले बाजारभाव आणि कुठली यंत्रणा प्रभावी ठरते, त्याच्यानंतर दसऱ्यानंतरचे बाजारभाव काय असणार आहे, कांदा ठेवायचा विकायचा हा निर्णय तुम्हीच घ्यायचा आहे, पण तरी पण अगदी पक्की जो अंदाज आहे तो काय आहे आणि आत्ता पावसानं नाशिक जिल्ह्यातल्या कांद्याचं किती नुकसान झालं आहे, ही सगळी माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून मेंबरशिप व्हा, मेंबरशिप घ्या. तिथे अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो आहे. बाकी जोडून राहा. जे नवीन आहेत त्यांना इथं सबस्क्राईब करा. तुमचे काही स प्रश्न असतील, तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओवर असतील तर जरूर कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत पुन्हा भेटूच. नमस्कार.